नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील एडीएम टीना सोयाबीन खरेदी केंद्र वाशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव दिनांक एक मे दोन हजार चोवीस, आज वार बुधवार. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज पुन्हा सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये क्विंटल आज वाशीमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिले. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील.